नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ओर्लेम, मालाड येथील रहिवाशांनी ओर्लेम चर्चजवळ चालू असलेल्या एका बांधकाम प्रकल्पामुळे निर्माण झालेल्या धोक्याबद्दल तातडीने लक्ष वेधले आहे. निमेश बिल्डर्स आणि फाल्कन यांच्या या प्रकल्पाने मुंबई उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्त्वांचे उल्लंघन केले असून मार्वे रोडवर अंदाजे चाळीस फूट उंचीचा अडथळा निर्माण केला आहे. या अडथळ्यामुळे वाहतूक कोंडी होत आहे आणि पादचारी व वाहनचालकांना धोका निर्माण झाला आहे. अलीकडेच एका शाळकरी मुलाला या धोकादायक परिस्थितीचा फटका बसला असून त्याचे आरोग्य धोक्यात आले. तक्रारी असूनही स्थानिक विभाग अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप आहे. फ्रान्सिस मानवाधिकार फाउंडेशनने या प्रकरणात हस्तक्षेप केला आहे, हे स्पष्ट करत की सार्वजनिक सुरक्षेचे उल्लंघन होत आहे. रहिवाशांनी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना व पोलिसांना तातडीने हा प्रकल्प थांबवण्याचे आवाहन केले आहे. तसेच पंतप्रधान कार्यालयातही तक्रार पाठवली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.